नमस्कार मैत्रिणींनो, कशा? Rashmicha tadka या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. आज तुम्हाला मी शेंगदाणा, काजू बदाम काय घालून मिक्स अशी मऊसूत वडी करून दाखवणार आहे आणि ती इतकी छान होती ना, खूप सुंदर होती, कुणी खाऊ शकत, एकदम छान होती. इतकी सुंदर खायला पण अगदी खूप सुंदर लागते. उपासाला काहीतरी गोड खायला पाहिजे ना, म्हणून ही जरूर करा तुम्ही. चला आपण आता कशी वडी करायची ती बघूया. उपवासाची मी गोड बर्फी करण्यासाठी लागणारे साहित्य, मी मखाणा घेतलाय, एक 1.5 वाटी असेल. काजू बदाम घेतले तर अर्धा वाटी, खोबरं 1 वाटी, shengdane 2 वाटी आणि गूळ 2 वाटी. आता आपण कसं बनवायचं ते बघूया. shengdane पहिले भाजून घ्यायचे, ते मी घेतलेत पहिले, काही सालं निघालीत नाही. आता मखाणा भाजून घेते. खरपूस मखाणा कसा चेमट असतो. ही बर्फी इतकी सुंदर लागते ना, मऊ सूत आहे. मखाणा असा खरपूस भाजून घ्यायचा, कारण तो चेमट असतो. काय चेमट आहे, खरपूस भाजायचा. मखाणे खरपूस भाजून घ्यायचे, काय असं बघायचं आहे. हां, फुटतायत म्हणजे खूप छान भाजले, नाही तर चेमट असतात. आता हे काढून घ्यायचं आपण. थोडं तूप टाकते आणि हे काजू बदाम जास्त भाजायचे नाही खरपूस, पण जरा लागतं पण खरपूस. झाले जवळजवळ भाजून, हे काढून घ्यायचे. आता खोबरं भाजायचं खरपूस. आता प्रथम आपण shengdane बारीक करून घेऊ. मी काही आणि पल्स मोडवर करायचं, असं अगदी पीठही नाही करायचं. असं बारीक करायचं. अगदी चवीला सुंदर लागते ही वडी. उपवासाच्या दिवशी काय गोड खाऊसं वाटलं ना, की तुम्ही वडी जरूर करा.
आता आपण मखाणा बारीक करून घेऊ. मखाणा बारीक केला मी. आता काजू बदाम, खोबरंही बारीक करून घेते. ताटाला आता आपण तूप लावून घेऊ. सगळीकडनं असं सारखं, म्हणजे वडी चिकटणार नाही. आता काय करायचं, 2 चमचे तूप टाकायचं. आणि ह्या तुपात 2 वाट्या गूळ पगळवायचा. ह्याचा पाक करायचा नाही, नुसता गूळ पगळून घ्यायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, वडी इतकी सुंदर होती ना, करून बघा. आणि गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा, पाक करायचा नाही, नाही तर काय होतं वडी कडक होईल, ती अगदी छान मऊ होती. आता गूळ पूर्णपणे विरघळलाय, अजिबात एकही खडा नाही. आता हे मिश्रण सगळं आपलं एकजीव कालवलंय, ते आता पूर्ण ह्यात घालायचं. आणि गॅस एकदम बारीक करायचा, स्लो, आणि गुळामध्ये मिक्स करायचं सगळं. चांगला गोळा बनतो, एकजीव करायचं. आता मिश्रण आपण ताटात ओतून घेऊ. कढई जड आहे ना माझी. आणि अशी थापायची.
असं छान थापून घ्यायचं आणि थोडं गार करायचं, मग वड्या कापायच्या. गरम आहे अजून, खूप छान होतात. आपल्याला उपवासाला गोड काहीतरी खाऊसं वाटतंच. आता आपण थोडं कोमट झालंय तर वडी कापून घेऊ. एकदम गार झाल्यावर त्या कापल्या जात नाहीत. आणि आता ह्या पूर्ण गार करून द्यायच्या. कशाही कापा तुम्ही, चौकोनी कापा. अशा तऱ्हेने आपली इतकी सुंदर मऊसूत वडी झाली. खूप छान, कोणी खाऊ शकेल असं. काही चौकोनी वड्या केल्यात आणि काही उभ्या वड्या केल्यात. तुम्ही करून बघा, आवडलं की कमेंट करा आणि लाईक करायला तर विसरू नका. Bye bye.